जय महाराष्ट्र पब्लिक, मी विकास वावरे. तर मंडळी, आजचा आमचा कार्यक्रम असणार आहे कुर्ला येथील काजुपाडा या ठिकाणी. तुम्ही मागे पाहत असाल, माननीय श्री दिलीप मामा लांडे यांच्या आयोजनाखाली आजचा हा कार्यक्रम सादर केला जाणार आहे. आजचा कार्यक्रम असणार आहे शृंगार केला मी तुम्हासाठी. हा लावण्यांचा दिलखेच असा कार्यक्रम काही क्षणातच आम्ही सादर करणार. हा कार्यक्रम आणि ही व्हिडिओ तुम्ही नक्की लास्टपर्यंत. जय महाराष्ट्र.
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाज.
आणि या गवळणीनंतर पुन्हा एकदा एक बहारदार अशी लावणी, ज्या लावण्यवतीने अवघ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन आपली लावणी सादर केली. पुढील लावणी ह्या रंगमंचावर घेऊन येत आहोत.
कारभारी दमाण होऊ द्या दमाण, कारभारी दमाण होऊ द्या दमाण, होऊ द्या दमाण, अंग भिजलं घामान, होऊ द्या दमाण, अंग भिजलं घामान.
गीत, संगीत आणि नर्तकी, गीत, संगीत आणि नर्तकी हे जेव्हा एकत्र येतं तेव्हाच बहारदार लावणी उदयास येते. पुढील लावणी त्याआधी स्कर्ट मिनी फ्रॉक यापुढे सारं काही चुकलं. आणि स्कर्ट मिनी फ्रॉक यापुढे सारं काही चुकलं. आणि या मराठमोळ्या लावणीने प्रत्येक मराठी रसिकांचं मन जिंकलं, प्रत्येक मराठी रसिकांचं मन जिंकलं. आणि अशाच मराठमोळ्या लावणीला हा मानाचा मुजरा देऊन सादर करत आहोत एक बहारदार अशी लावणी. लावणीचे बोल आहे तुमचं डोकं खाजवा की.
गेली कुठ गावणा, बोलले बिगर रावणा, बुजली या कानाची भोकन खाजवा की, जर्रा खाजवा की, तुमचं खाजवा की, बुगडी शोधाया डोकन खाजवा की, बुगडी शोधाया डोक. गेली कुठ गावना, बोलले बिगर रावणा, बुजली या कानाची भोकन खाजवा की, जर्रा खाजवा की, तुमचं खाजवा की, बुगडी शोधाया डोकन खाजवा की, बुगडी शोधाया डोक. माझ्या आजीच्या आईची पिढ्यान पिढ्याची बुगडी. हो काल नदीवर गेली असता पडली धुतानाच लुगडी, हो बुगडी माझी पडली धुतानाच लुगडी. झाले मी येडी पिशी, बोल कशी कुणापाशी. झाले मी येडी पिशी, बोल कशी कुणापाशी, संशयानं बघत्यात लोकन खाजवा की, जर्रा खाजवा की, तुमचं खाजवा की, बुगडी शोधाया.